ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या आहेत तसे नवी मुंबईतील भाजप पक्षातील वाद चव्हाट्यावर आले आहेत. उमेदवारीवरून मंदा म्हात्रे विरुद्ध गणेश नाईक संघर्ष शिगेला पोहोचला आहे. दोघेही भाजपचे आमदार असूनही त्यांच्यातील विस्तव काही जात नाही. नाईकांनी नवी मुंबईत केलेली 5 शासकीय कामे दाखवल्यास मी 1 लाख रुपये देईन असे थेट आव्हान मंदा म्हात्रे यांनी दिले आहे. नाईक परिवार भाजपात आल्यापासून संघटना खिळखिळी झाल्याचा आरोप करत माझ्यासारख्या स्त्रीला त्रास दिला जात असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी स्पष्ट केले.
केली, त्याच्यामध्ये सरळ सरळ आव्हान दिलंय, 5 कामं दाखवा आणि 1 लाख घेऊन माझ्याकडे निवडणुकीला उभं राहा. काय
या नवी मुंबई परिसरामध्ये गेली 20 ते 25 वर्ष आमदार, मंत्री, खासदार झाले. माझं सगळ्यांना आव्हान आहे, काही राज्यमंत्री झाले सरकारमध्ये, माझं त्यांना आव्हान आहे की 5 शासकीय कामं आणलेला निधी आणि केलेली कामं तुम्ही दाखवा. प्रकल्पग्रस्तांचा घरांचा विषय माझा आहे, फ्री होल्डचा माझा विषय आहे, दोघांचे GR निघायचे आहेत, ते विषय घेऊन तुम्ही बोलता. बाकी कुठले विषय आहेत तुमच्याकडे? तुम्ही 5 कामं दाखवा, मी 1 लाख रुपये देईन, कारण मी खूप पैसे देऊ शकत नाही, पण त्यांची दाखवणाऱ्यांची किंमत 1 लाख आहे आणि मग निवडणुकीला माझ्यासमोर उभे राहा.
नाही, आपण आता पत्रकारांशी बोलताना बोलला, काय सांगाल?
बीजेपीचं जे काम गेल्या 10 वर्षामध्ये मी संघटना मजबूत केलेली आहे. संघटनेच्या माध्यमातून वरिष्ठांच्या आशीर्वादाने मी दोनदा निवडून आलेले आहे. इथे कमळ फुलवलेलं आहे. गेले वर्षभर संघटनेची नासाडी केलेली आहे. संघटनेचं काम संपूर्ण खिळखिळं करून टाकलेलं आहे. संघटना बर्बाद करून टाकलेली आहे. अशा वेळी वरिष्ठांना रोजचं इथे रिपोर्टिंग जात असतं, कारण त्यांची जे जे लोक इथे सर्वे करतात त्यातून कोण पक्षाचं काम करतो, कोण देखावा करतो हे पक्ष संघटनेला माहिती आहे. परवाच निवडणुकीच्या दिवशी माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी देवेंद्रजींना सांगितलं, आमचे नेते, की म्हात्रे आणि नाईक भांडतात तर पक्षाचं नुकसान होऊ शकतं, तर ही तिकीट माथाडी कामगार म्हणून मला द्या. साहेब बोलले यावेळी आमच्या मंदाताई म्हात्रेच लढतील, एक नाही तर 3 वेळा बोलले. सर्व आमदार होते, पक्षाचं मला ग्रीन सिग्नल आहे, मी काम करत आहे, त्याच्यामुळे माझी हिट्रिक ही होणारच आहे. जनता जनार्दन बरोबर आहे. आज जनता चर्चा करते की एका महिलेला गेल्या अनेक वर्षापासून सतवून सुद्धा तिने तिचं अस्तित्व निर्माण करून 2 वेळा निवडून आले. आज वडील नाही तर मुलगा त्रास द्यायला लागलाय, तर महिलेला किती त्रास द्यावा हे जनतेला कळतं. जनता आपसमध्ये बोलते की अबकी बार मंदाताई म्हात्रे पार. धन्यवाद.